Kalepadal Mohammadwadi गाव येथील महार वतनाच्या जागेवरून रांका बिल्डर आणि स्थानिक नागरिकांमध्ये वाद पाहायला मिळत आहे. या जागेच्या मूळ वारसांना डावलून त्यांची कोणतीही परवानगी किंवा हस्ताक्षर न घेता बांधकामाला सुरुवात केल्याने हा वाद सुरू झाला आहे. या प्रकरणात रांका बिल्डरने मूळ वारसदार यांना वगळून घोटाळा केल्याचा आरोप यावेळी करण्यात आला आहे.
Ranka builder, Ranka builder, Sunil Ranka, Sunil Ranka,
माझं नाव सत्यदेव सदाशिव आल्हाट आहे. ही महारवतनाची जागा आमची वडीलपार्जित जागा आहे. ह्याच्यामध्ये सगळ्यांच्या सह्या न घेता वाल्यांनी स्वतःच्या हिसाबाप्रमाणे ॲग्रीमेंट करून काही लोकांचे जे वारीस आहेत त्या लोकांना डावाळून स्वतःची बिल्डिंग बांधून तो मोकळा झालेला आहे. तर त्याच्यावर काहीतरी कारवाई झाली पाहिजे ही आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. आणि आमच्या लोकांमधलेच काही लोक असे आहेत की लोकांच्या सह्या घेतात आणि त्यांची फसवणूक करून स्वतःचे खिसे भरतात, असे बी काही लोक आहेत. तर त्याच्यासाठी त्यांच्यावर पण कारवाई झाली पाहिजे आणि पोलिसांच्या समोर त्यांनी ते डॉक्युमेंट जे काय बनवलेले आहे त्यांनी ते आणून दाखवले पाहिजे, तरच आम्ही शांत बसणार, नाही तर आम्ही त्यांना पण धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. हे आमच्या सगळ्या आल्हाट परिवारातर्फे एक आमची गोष्ट आहे.
अलका युवराज आल्हाट. आमची महारवतनची जमीन हे फसवणूक केलेली आहे बिल्डर लोकांनी, खोटे बोलून सह्या घेतलेले पहिले लोकांच्या.
काय कुठला बिल्डर?
हा, सुनील रांका त्यांनी फसवणूक केलेली आहे आणि या बिल्डिंगी तयार केलेले आहे.
सुनील रांका.
तर आम्हाला काहीतरी बदला मिळायला पाहिजे. आम्ही गेलो होतो, चौकीला गेलो होतो, यांनी गेलो होतो, साहेबांनी दिलं होतं आम्हाला जरा सवलत, पण आता आम्हाला पूर्ण पाहिजे ना, आम्हाला जमीन ही आमच्या आम्हाला मिळवून पाहिजे.
नमस्कार, मी सोनाली मयूर आल्हाट. जय भीम, जय शिवराय. माझं ह्या सुनील रांकाविषयी, ह्या बिल्डरविषयी असंच म्हणणं आहे की बिल्डरनी व आमचे काही समाजसुधारक कंटक आहेत जे स्वतःला समाजाचे संरक्षण करणारे म्हणतात किंवा समाज सुधारणारे म्हणतात, आमच्यापैकीच अशी काही लोक आहेत की ज्यांनी ह्या बिल्डरशी मिळून आमचे पेपर किंवा जे आमचे घरातले माझे मिस्टर असतील, त्यांचे वडील असतील, त्यांचे आजोबा वगैरे असतील, ह्यांचे सगळ्यांचे डॉक्युमेंट्स त्यांनी खोटे बनवलेत. ही 66 89 90 तुम्ही बघू शकता की ही सर्व जमीन महारवतनाची आहे, पूर्ण आल्हाट वस्तीची जागा आहे, ती कोणत्या एका व्यक्तीची नाहीये. पण हा बिल्डरनी काही अशा लोकांना मध्ये घालून की ही फक्त जागा आमच्या दोघांची आहे, तर ह्याच्यावर आमच्या दोघांचाच अधिकार आहे, हे असं नसताना इथं प्रत्येक आल्हाटांचा जे मोहम्मदवाडी आल्हाट वस्तीत राहतात आणि जे काही बाहेर राहायला गेलेले त्या लोकांचा तिथं अधिकार असतानाही हे लोक आम्हाला म्हणतात की ही जागा तुमची नाहीये. हा, तर अशा लोकांवरती काहीतरी ऍक्शन पोलिसांनीही घ्यावं. ही आमचीच फसवणूक झालेली आहे हे तर 100% खरं आहे. पण आज जी बिल्डिंग तुम्ही बघू शकता, जी बिल्डिंग उभी राहिली 66 89 90 मध्ये, ज्यांनी फ्लॅट विकत घेतलेले त्या लोकांची सुद्धा ही फसवणूक झालेली आहे. तर त्यांना सुद्धा कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे ना. आणि आमची जमीन आम्हाला पाहिजे ना, आम्हाला कोणाचा मोबदला, कोणाची भीक नको आहे, आम्हाला जे आमच्या हक्काचं आहे ते आम्हाला पाहिजे ती. आणि ह्यानंतर मग आमचं पुढचं पाऊल हे असणार आहे की जिल्हाधिकारी कार्यालय म्हणजेच कलेक्टर ऑफिसला जाऊन आम्ही सर्व महिला, मुलं, आमचे सर्व पुरुष तिथं जाऊन आम्ही आत्मदहन करणार आहे. पहिले तर आम्ही त्यांना अर्ज देणार आहे. साहेबांनी आमचा अर्ज मान्य केला व आमची दखल घेतली तर आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट असणार आहे, नाही तर आम्ही तिथं आत्मदहन करू. जय भीम, जय शिवराय.
जय भीम, जय शिवराय. मी प्रशांत आल्हाट. आमच्या दलित समाजावरती ह्या बिल्डरने, रांकानी अन्याय केला आहे. आमची फसवणूक करून कोणत्या पहिल्या गुंड लोकांना टाकून आमच्या प्रॉपर्ट्या बळकावलेल्या आहेत. आम्हाला ह्यांचा काही रिस्पॉन्स येत नाही. आज करू उद्या करू असं करून आम्हाला आमचा अधिकार आणि आम्हाला आमचा हक्क पाहिजे. आम्हाला आमची प्रॉपर्टी पाहिजे फक्त. आम्हाला पैसे नको, काही नको. आणि बिल्डर एकच बोलतो की तुमच्या दलित समाजाच्या माझ्यावरती खूप महारवतनाच्या केसेस चालू आहे. म्हणजे ह्यो आमच्या दलित समाजाला पायाखाली चिंगरून आम्हाला वरती यायला बघतोय. आज आम्ही एवढे मोठे झालो, वयाने मोठे झाले, आमच्या आई वडिलांच्या कशा सह्या घेतल्या, सगळ्या फसवणूक, ना फोटो आहे कोणाचे ना कोणाचे अंगठे आहे, फसवणूक करून ही यांचे घेतले. आम्ही जेव्हा वयामध्ये होतो तर आमच्या एकाच्या बी सह्या नाही घेतल्या. यांनी वरती तलाठी ऑफिस असेल, मोठे मोठे कार्य हे असेल, अधिकारी असेल, ह्यांच्याला पैसे देऊन यांनी सातबारे कोरे करून आमच्यावरती अन्याय केलाय दलित समाजावरती. आमची सरकारपासून एवढीच विनंती आहे की आम्हाला न्याय मिळवून द्या. आम्ही जिथेही जातोय तिथं आम्हाला डावलण्यात चाललेलं आहे. जो ते पैसे घेऊन काम करतोय. आम्हाला आमचा अधिकार पाहिजे, आम्हाला आमची प्रॉपर्टी पाहिजे, आम्हाला अजून काही नाही पाहिजे.
या संदर्भात तुमचे पत्रव्यवहार झाले का?
आमचे यात काहीच पत्रव्यवहार झाले नाही. आमच्या कुठेही वारसांच्या सह्या अंगठे नाहीये. बिल्डर डायरेक्ट बोलतो तुमच्या सह्या अंगठे. आम्ही म्हणलं की आमच्या सह्या अंगठा तुम्ही दाखवा आम्हाला. तर पोलिसांना आम्ही आमची वंशावळ पूर्ण दिलेली आहे. त्याचा आम्हाला आज बिल्डरपासून 20-25 दिवस काही रिस्पॉन्स नाहीये. सगळं बोकस काम झालेलं आहे. सगळे पेपर डुप्लिकेट बनवलेले आहे. तुम्ही चौकशी करू शकता. आमच्या काही सह्या अंगठे कुठेही नाहीये.
या संदर्भात तुम्ही तक्रार दिली होती का?
आम्ही तक्रारसाठी आम्ही साहेबांकडे गेलो होतो, पण बिल्डर टाळाटाळ करतोय. मी आज इथं बाहेर आहे, मी येत नाही, फोन बंद करतोय. मध्यंतरी बिल्डरचा वकील आणि पोलीस त्यांचा पोरगा आला होता. ते बोलले होते की आम्ही तुम्हाला काय असेल पेपर 2-3 दिवसात देऊ. आज त्याला एक आठवडा झाला, त्यांचा काही रिस्पॉन्स.
प्रथम तुम्ही तुमचं नाव सांगा.
माझं नाव मयूर मेघराज आल्हाट. मी या महारवतनाचा एक वारस आहे. माझे वडील 2009 साली ह्यांनी दाखवलं आहे की माझ्या वडिलांनी हा व्यवहार पूर्ण केलेला आहे, त्यांची सही आहे, पण त्यांचा कुठेही फोटो दिसलेला नाही आहे. दुसरी गोष्ट, 2009ला जर व्यवहार झाला असेल तर त्यावेळेस माझं वय 21 ते 22 हे 21 ते 22 वय असेल तर ते तिथं माझी सही लागणार होती, कारण ही प्रॉपर्टी महारवतनाची आहे. तिथं डायरेक्ट आज्याच्या नावानंतर डायरेक्ट नाव न घालता वडिलांची सही घेऊन ते प्रॉपर्टीवरती हक्क दाखवतात आहे आणि म्हणतात तुमचा इथं काही संबंध येत नाही, तुम्हाला आम्ही काही हे करणार नाही, रिस्पॉन्स देत नाही, मोबदला तर आम्हाला पाहिजेच नाही, आम्हाला आमची प्रॉपर्टी पाहिजे की जेणेकरून आम्ही तिथं काहीतरी छोटा मोठा व्यवसाय करू.
बिल्डर कोण?
बिल्डर सुनील रांका आहे. दोन वेळेस आम्ही त्याला पोलीस स्टेशनला बोलून घेतलं. पहिल्या वेळेस तो आला, दुसऱ्या वेळेस तो टाळाटाळ करायला लागला.
बर.
मग त्यांनी म्हणला की तुमचे पेपर घेऊन या. आम्ही आमचे पेपर जमा करून तिथं सादर केले. त्याला त्याचे पेपर आणायला लावले. त्यांनी काय अर्धवट पेपर आणतोय, अर्धवट पेपर उद्या आणतो, परवा आणतो म्हणून टाळाटाळ करतोय आणि आमच्या भावनांशी खेळतोय. तो आम्हाला येड्यात काढायचे कामं करायला लागलाय. त्यामुळं आता
तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
आम्ही हे बघणार आहे. 2 दिवसात जर आम्हाला काही त्यांनी रिस्पॉन्स नाही दिला तर आम्ही कलेक्टर ऑफिसला जाणार आणि तिथं सगळं दलित समाज हा आत्मदहन करणार आहे. ह्या बिल्डरचं करायचं काय? ह्या बिल्डरचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.